हॅलो, तर आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर कारले खूप जण खात नाही, कारण तर ते कडू लागतात म्हणून, पण थोडीशी तेलात वगैरे फ्राय केले तर कारल्याची भाजी उत्तम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मी तुम्ही गोल गोल पण का कट करू शकता. त्याच्यातले फक्त बिया काढा. बिया असल्या की मग जास्त कडवटपणा त्याचा त्या भाजीमध्ये उतरतो. तर ह्या कढईमध्ये मी तेल टाकलं आहे थोडंसं. त्याचबरोबर आता आपल्याला हे जे कारले आहे ते छान फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडेसे लालसर येईपर्यंत ते तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे परतून घेते. तुम्ही असे काप पण करू शकता त्याचे किंवा गोल काप पण करू शकता, ज्यांना जसं आवडतं तसं. फक्त त्याच्यामधल्या बिया काढा आणि हे लालसर होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहे आणि काढून घेते मी. आता आपल्याला ह्याच पॅनमध्ये तेल घेतले मी, त्यामध्ये थोडीशी मोहरी, कांदा कांदा पण छान आपल्याला थोडासा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि मिरची मिरची टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता. लाल मिरची असेल असेल तर अजून उत्तम. आणि टोमॅटो, हे सगळं मिश्रण थोडा वेळ आपल्याला तेलात छान शिजू द्यायचं आहे. आणि खूप जण कारल्याची भाजी खात नाही, त्याच्याबरोबर आलं लसणाची पेस्ट ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ, थोडीशी हळद, त्याचबरोबर लाल मिर्च पावडर, दोन चमच मी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक चमच दोन चमच तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर आता आपल्याला थोडंसं हे तेलामध्ये शिजू द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते कारले ह्यामध्ये टाकायचे आहे. तर आता हे कारले आपण ह्यामध्ये टाकून सगळं एकजीव करूया, मिक्स करूया छान चमच्याच्या सहाय्याने. ह्याच्यापेक्षा तुम्ही थोडंसं अजून जास्त लालसर किंवा थोडंसं अजून जर कारले त्या तेलामध्ये तळले तरी तुमची भाजी उत्तम लागते. त्यामध्ये थोडासा कांदा आपल्याला जास्त टाकायचा आहे. तर इथे मी आता गूळ टाकलेला आहे, थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा कडवटपणा या भाजीमध्ये लागणार नाही. तर थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवूयात आपण ही भाजी. तर रेडी आहे माझी भाजी. त्याचबरोबर मी इथे आता ताट सजवते.
तर कारल्याच्या भाजीसोबत आपण वरण भात, तुपाची धार त्यावर आणि मी स्पेशल पा फाफडा पण बनवलेला होता, तर ते पण देऊयात आपण. तर बघा, साधंसुद्धा आपलं जेवण पोळी भाजी वरण भात तयार आहे. तर रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.